नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अंबाडीची भाजी म्हटली की कळण्याची भाकरी आपल्या डोळ्यासमोर येतेच आणि अंबाडीची भाजी म्हटली की आणखीन ती किती प्रकाराने आपण करू शकतो. डाळीचं पीठ आहे, नंतर हरभऱ्याची डाळ घालून करू शकतो, कणी घालून करू शकतो किंवा ज्वारीची कणी घालून करू शकतो. अनेको प्रकारे आपण अंबाडीची भाजी करू शकतो. आणि अंबाडी आंबट असते की नाही, त्यामुळे थोडासा गूळ घातला की अतिशय छान चव येते. पण आज जी आपण अंबाडीची भाजी करणार आहोत किंवा अंबाडीचा पदार्थ करणार आहोत तो अगदी वेगळा आहे बरं का. कोल्हापूरला हा पदार्थ जास्त प्रमाणात केला जातो, परंतु हाच पदार्थ आपल्या खानदेशात म्हणा किंवा माझं आजोळ नगरचं की नाही तिथे सुद्धा हा केला जायचा. फक्त त्यातल्या ज्या वस्तू किंवा जे जिन्नस वापरले जातात ते वेगवेगळे असतात. पण एवढी सगळी माहिती दिल्यानंतर तो नक्की पदार्थ कुठला आहे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. आज आपण अंबाडीचे मुटकुळे करणार आहोत आणि अगदी कमी तेलातले, नाही म्हटलं ना तेल तरीसुद्धा हरकत नाही. अतिशय छान होतात, चवदार होतात आणि करायला सोपे, चवीला छान. चला तर मग कसे करायचे ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येत आहे ना? तर ही पाही अशी अंबाडीची भाजी आपल्या गावाकडची आली आहे बरं का. 2 दिवस झाले म्हणून जरा सुकल्यासारखी झाली आहे, पण एकदम छान चवीची अशी भाजी आहे. तुम्हाला दाखवण्याकरता मुद्दामून ठेवली आहे. असे सगळे आपण पानं पानं तोडून घ्यायची. ह्याच्याहून मोठी पानं अंबाडीची मिळतात, ती अशी 5 आपली बोटं असतात की नाही त्याप्रमाणे दिसते, पण ही गावाकडनं आली त्यामुळे अगदीच कोळी त्याने पाठवली ती. अशी सगळी भाजी आपण निवडून घ्यायची. हे पहा, ही अशी सगळी भाजी आपण निवडून घेतली आहे. आहे की नाही, काही काही पानं अगदी मोठी मोठी झालेली आहेत बरं का. आता ही भाजी निवडल्यानंतर आपण पाण्यातनं धुवून घेणार आणि नंतर उकळत्या पाण्यामध्ये या भाजीला आपण टाकणार आहोत. आता पाण्याला उकळी आली आहे, ही भाजी आपण धुवून घेतली आहे, ते पिळून उकळत्या पाण्यामध्ये घालणार आहोत. थोडक्यात आपण ही भाजी उकडून घेणार आहोत. या recipe ची मागणी ना आपले एक व्ह्युअर आहेत पवन कुमार महामुलकर, त्यांनी खास या भाजीची मला रिक्वेस्ट केली होती की ही एकदा दाखवा म्हणून सांगितलं होतं, म्हणून त्यांच्या खास मागणीवरनं ही भाजी आपण दाखवणार आहोत. अंबाडी किंवा आंबट चुका ह्या भाजींचं एक वैशिष्ट्य असं आहे की ती जशी गरम पाण्यात आपण टाकून उकडायला घेतो की नाही त्यावेळेला तिचा रंग बदलतो. आधी कसा हिरवा होता की नाही, आता हा रंग बदलला गेला. आता एक 5 मिनटं आपण हिला छान उकडून घेऊयात बरं का. आपली भाजी चांगली शिजली गेलेली आहे. आता आपण काय करणार, एका चाळणीमध्ये हे ओतणार आणि यातलं पाणी जे आहे ते सगळं आपण काढून टाकणार आहोत आणि नंतर ही भाजी आपण पिळून घेणार आहोत. आपण जे अंबाडीचे मुटकुळे करणार आहोत ना त्याच्याकरता ही ज्वारी आहे बरं का, ही सुद्धा आपल्या घरचीच आहे. ही मी थोडीशी पाण्याचा हात लावून ठेवला आणि नंतर मिक्सरमध्ये आपण तिचा असा रवा काढून घेतला. आता हा जो रवा आहे हा मी साधारण एक 2 तास भिजत टाकला होता. त्याचप्रमाणे ही हरभऱ्याची डाळ आहे, ही सुद्धा आपण एक 2-3 तास भिजत टाकली होती. आता पुढची कृती काय ती आपण बघूयात.
ही आता अंबाडी आपली छान उकडून झालेली आहे. ही आता ह्याचं जे पाणी आहे ना हे चांगलं पिळून घ्यायचं बरं का. अंबाडी जरा चिकट असते हं. आणि मग नंतर ते आपण आपल्या या भांड्यात घालून घेऊयात. आता आपण पिळून घेतली अंबाडी, त्याच्यामध्ये आपण ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालणार आहोत. अंदाजे एक 3 चमचे आपण घातली आणि आपली अंबाडी अंदाजे 2 वाट्या आहेत बरं का शिजलेली. आता ही आपली भिजलेला जो आपला ज्वारीचा रवा आहे तो ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे घालून घेणार आहोत. याच्यात आपण अर्धा चमचा लसूण घातलेला आहे, आवडीप्रमाणे नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. चवीपुरतं मीठ, आपण चॉपरमधनंच मिरची थोडीशी बारीक करून घेतली ती आपण याच्यामध्ये घातली. लसणाबरोबर वाटली तरीसुद्धा चालू शकते. थोडेसे चवीपुरते जिरे, थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि थोडंसं लाल तिखट. याच्यात आपण तीळ वगैरे सुद्धा घालू शकतो. आता हे आपण सगळं एकत्र करून घेणार आहोत. आपण एकीकडे इडली पात्रामध्ये पाणी घालून उकळत ठेवलं होतं. आता हे आपण असे मुटकुळे करून घेऊयात आणि आपल्या इडली पात्रामध्ये ठेवून घेऊयात. आता आपण इडली पात्राला तेलाचा हात लावला आहे, त्याच्यात आपण हे आता आपले मुटकुळे घालून घेऊयात. अगदी जर तुम्हाला सैल वाटलं तर एक अर्धा चमचा डाळीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ लावलं तरीसुद्धा चालू शकतं. पण जास्त जर आपण घातलं तर आपले मुटकुळे कडक होण्याची म्हणजे घट्ट होण्याची शक्यता असते. हे मुटकुळ्याची भाजी आहे की नाही, ही खाण्याची सुद्धा एक वेगळी पद्धत आहे बरं का. ती सुद्धा मी तुम्हाला आता झाले आपले मुटकुळे की दाखवणार आहे. अतिशय चवदार, सोपी आणि मुख्य म्हणजे तेलाचा अजिबात त्याच्यात वापरच नाही आहे. आता एक साधारण 10-15 मिनटं आपण हे उकडून घेऊयात. तर 10-12 मिनटं झालेत, आपण उघडून बघूयात बरं का. आपले मुटकुळे छान शिजलेले आहेत, खुटखुटीत झालेत. गॅस बंद करूयात. ते गार झाल्यानंतर ते कसे खायचे ते आपण बघूयात. आता मस्त आपण कळणाची भाकरी केली, तर ठेचा, मुठीने फोडलेला कांदा, लिंबू आणि त्याच्यावर आता आपण अंबाडीचा मुटकुळा घालणार आहोत. तो हाताने असं थोडासा मोकळा करून घेणार आहोत. याच्यावर थोडंसं आपण तेल घालणार आहोत आपल्या आवडीप्रमाणे, पण मला स्वतःला याच्यावर तेल घातलेलं खूप छान लागतं. कच्चं तेल असेल ना तर त्याची चव वेगळीच येते बरं का, आणि त्यात हे दाण्याचं तेल आहे त्यामुळे तर काही विचारूच नका. थोडासा चिरलेला कच्चा कांदा हे हाताने एखाद्या भांड्यात एकत्र करून घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि वरनं लाल तिखट, आहा हा, दिसायलाच इतकं छान दिसतंय तर खाताना किती सुंदर लागेल. असे आपले छान अंबाडीचे मुटकुळे, भाकरी, ठेचा, मुठीने फोडलेला कांदा आणि लिंबू तयार आहे.
आहे की नाही? अंबाडीचे मुटकुळे किती सोप्या पद्धतीने केले. त्याच्यावर ते चमचाभर तेल, थोडंसं कच्चा कांदा, लाल तिखट, हा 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 मस्त चव येते आणि छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा. असेच छान छान recipe बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. आणि आपलं इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा बघायला विसरू नका बरं का. त्याची लिंक खाली दिलेली आहे. त्याच्यावरही आपण छोट्या छोट्या recipe आणि माहितीपूर्ण असे व्हिडिओ टाकत असतो. नक्की बघा. धन्यवाद.